आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांत स्पेशल Tilache LadooLadoo करणार आहोत. तिळाच्या लाडूचे आपण दोन प्रकार करणार आहोत, एक चिकीचा गूळ वापरून आणि दुसरा साधा गूळ वापरून. असे आपण तीन प्रकारामध्ये लाडू करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. संक्रांत स्पेशल तिळाचे ½किलोच्या अचूक प्रमाणात खुसखुशीत लाडू करण्यासाठी, मऊसूत लाडू करण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला खुसखुशीत लाडू करायचे असतील तर ते लाडू 2 ते 3 महिने अगदी खुसखुशीत राहतात, हे मी तुम्हाला 100% खात्रीने सांगते. मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आजी आजोबासुद्धा खाऊ शकतात. हे सुद्धा कसे करायचे हे आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. बऱ्याच घरात Tilache LadooLadoo केले जातात. पाक नीट न शिजवल्यामुळे ते चिवट होतात, कडक होतात. हे सगळं होऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर योग्य प्रमाण शेअर केलेलं आहे. वाटीने, कपाने किंवा ग्रामने सुद्धा सांगितलेले आहे. इथे मी पाव किलो गावरान तीळ घेतले, पाव किलो चिकीचा गूळ घेतलाय, 50 ग्रॅम शेंगदाणे भाजून मिक्सरला त्याची थोडीशी जाडसर अशी भरड करून घेतली, 1 चमचा तूप आणि 1 चमचा मी वेलची पावडर छोटा 1 चमचा घेतलेली आहे. तीळ आहे ते तुम्ही वाटीचं प्रमाण बघाल तर जो आपला मेजरमेंटचा कप असतो त्या कपाने 1.25 कप एवढे आपले तीळ आहेत. गूळ 1 कप भरून आहे त्याच याने आणि शेंगदाणे जे आहे ते पाव कप आपले आहेत. पहिले आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून थोडे थोडे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना खालपासून अगदी वरपर्यंत ते चांगले परतून घ्यायचे. एकसारखे सगळे तीळ चांगले भाजले जातात. तीळ भाजले का ते कसे ओळखणार, तर तिळाचा थोडासा रंग बदली झाला, तिळाचा तडतड आवाज यायला लागला की समजायचे आपले तीळ भाजून झाले. तिळाचा तुम्ही इथे बघाल तर थोडासा रंग बदली झालेला आहे. तीळसुद्धा तडतड असे उडायला लागलेले आहे. थोडासा सुवाससुद्धा इथे तिळाचा यायला लागलेला आहे. जास्त तीळ भाजले की तीळ कडवट लागतात, म्हणून आपल्याला अगदी हलकासा रंग बदली झाला की आपल्याला गॅस बंद करून हे तीळ काढून घ्यायचे आहेत आणि मग थंड करून घ्यायचे आहेत. आता इथे मी सगळे तीळ भाजून घेते. तीळ भाजून झाले की त्याच कढईमध्ये मी गूळ घालून घेतला. गूळ घातला की गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ सतत चमच्याने वर खाली करत राहायचा म्हणजे गूळ पटकन वितळला जातो. गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचा म्हणजे गूळ वितळायला अजिबात वेळ लागत नाही. गूळ जो आहे तो आपल्याला चांगला वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा या जास्त पाक नाही करून घ्यायचा आहे. चिकीच्या गुळापासून आपल्याला मऊसूत आणि खुसखुशीत लाडू हवे आहेत, म्हणून त्याचा जास्त पाक न करता फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. खुसखुशीत लाडू करण्यासाठी मी काही टिप्स सांगितले, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला जो पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे.
पाणी घातलं की गूळ जो आहे तो हलका होतो. गूळ हलका झाल्यामुळे लाडू जे आहे ते मऊसूत आणि खुसखुशीत होतात. इथे मी एक चमचा तूप घातले. तूप नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तूप घातल्यामुळे लाडवाला चमक छान येते. तूप घालूनसुद्धा मिक्स करून घेतले. इथे लगेचच आता मी तीळ, शेंगदाणे आणि वेलची पावडर घालून घेणार आहे. आपण पाक झाला की नाही चेक नाही केलं. चिकीचा गूळ आहे त्याचा पाक चेक करण्याची गरज नाही. जर तुम्हाला कुरकुरीत लाडू हवे असतील तर तुम्ही मात्र पाक चेक करून घ्या. पाण्यामध्ये थोडासा पाक घालून त्याची गोळी झाले काय आणि टणकन आवाज येतोय काय ते चेक करा. पण जर तुम्हाला मऊसूत लाडू पाहिजे असेल तर अजिबात तुम्हाला जास्त पाक शिजवण्याची गरज नाही. अगदी हलकासा पाक शिजवून घ्या आणि मऊसूत लाडवासाठी शेंगदाणे आहेत ते मिक्सरला फिरवून घाला, म्हणजे जास्त दाताखाली ते येणार नाहीत. इथे आता एका ताटामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. ताटाला मी खाली थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं आणि चमच्याने ज्या साईजमध्ये तुम्हाला लाडू करायचे तसा तुम्ही चमच्याने असे साईडला करून घ्या. त्याची मोठी मोठी वाफ निघून गेली की अगदी पटापट हे लाडू वळता येतात. फ्रीजमधल्या थंड पाण्यामध्ये सुद्धा जर तुम्ही हात बुडवून लाडू वळला तरीसुद्धा हाताला चटके अजिबात लागत नाही. मी आता हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि आपण आता हे लाडू वळून घेऊया. अगदी सहज पटापट आपले हे लाडू वळता येत आहे. मी तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवणार आहे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही सगळे लाडू एकसारखे करू शकता. तर इथे आता मी आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जे चमचे असतात ना तेच चमचे मी 2 घेतलेले आहेत आणि त्या चमच्यामध्ये आपल्याला हे लाडवाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालून अगदी थोडंसं हलक्या हातावरती हे टॅप करून घ्यायचं आहे. हाताला चटके लागतात म्हणून तुम्हाला तिळाचे लाडू हाताने करायला जमत नसतील तर तुम्ही चमच्याने सुद्धा छान अशी गोल गरगरीत एकाच साईजमध्ये सगळे लाडू करू शकता. आपल्या इथे सगळे लाडू करून झालेत. मी तुम्हाला एक लाडू जवळून दाखवते. तुम्ही त्या लाडूची चमकच बघू शकता. तूप घातल्यामुळे लाडूला किती छान अशी चमक आलेली आहे. मी तुम्हाला आता हा लाडू तोडून दाखवते. तोडतानाच तुम्हाला समजेल लाडू किती मऊसूत आहे. लाडू इतका मऊसूत आहे की आजी आजोबा सुद्धा खाऊ शकतात. पण तुम्हाला एवढे मऊसूत लाडू नको असतील तर तुम्ही गुळामध्ये एकच चमचा पाणी घालून घ्या. तिळाच्या लाडूची दुसरी रेसिपी साधा गूळ वापरून करणार आहोत. ग्रामच्या प्रमाणामध्ये बघितलं तर मी इथे पाव किलो गावरान तीळ घेतलेले आहेत. आपण ते कपाने मोजून बघूया. तर इथे 1 कप एवढं हे तीळ झालेले आहेत आणि उरलेले तीळसुद्धा मी या कपात घालून घेते. तर पाव कप म्हणजे 1 कप आणि हे वरती पाव कप एवढे आपले हे तीळ आहेत. तुम्ही वाटीने सुद्धा एका त्या मोजू शकता. तर इथे 1 कप आणि वरती पाव कप म्हणजेच आपले हे पाव किलो वजनी प्रमाणामध्ये तीळ आहेत. त्यासाठी मी इथे पाव कप भाजून सोललेले शेंगदाणे घेतलेले आहेत.
शेंगदाणेसुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतले. आता आपल्याला त्याच कपाने, ज्या कपाने आपण तीळ मोजले त्याच कपाने साधा गूळ घेतलेला आहे, चिकीचा गूळ घेतलेला नाही. कपाने बघाल तर बारीक करून भरून गच्च 1 कप एवढा गूळ आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 300 ग्राम एवढा गूळ घेतला. 1 चमचा तूप घेतलेला आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तर आपल्याला पहिले ते कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण जर असे एका कपड्यावरती ठेवून तुम्ही जर वरतून असे हलक्या हाताने कुटून घेतला तर त्याचा एकदम भुगा होणार नाही. छान असे 3 ते 4 तुकड्यामध्येच ते कट होतील आणि मग लाडूमध्ये दिसायला सुद्धा छान दिसतात आणि मग दाताखाली लाडूमध्ये आल्यावर खायला सुद्धा छान लागतात. हलक्या हाताने मी हे शेंगदाणे कुटून घेतलेत. तुम्ही एखाद्या तांब्याने किंवा पावभाजीच्या मॅशरने सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता. शेंगदाणे बघाल तर भुसा झालेला नाही, छान 3 ते 4 तुकड्यातच आपले ते बारीक झालेले आहेत. तुम्हाला मी इथे सांगेल, जर तुम्हाला मऊसूत लाडू एकदम करायचे असतील, तोंडात टाकताच विरघळणारे, तर शेंगदाणे जे आहेत ते तुम्ही कुटून न घेता मिक्सरला फिरवून घ्या. म्हणजे शेंगदाणे थोडे जास्त असे बारीक झाले की तुम्हाला ते चावावे सुद्धा लागणार नाहीत. तीळ भाजताना गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. तीळ भाजताना अगदी खालपासून ते परतत राहायचे, म्हणजे तीळ एकसारखे सगळीकडून व्यवस्थित भाजले जातात. तीळ भाजले का हे कसे ओळखणार, तर तीळ थोडे तडतड करायला लागले, अगदी हलका त्याचा कलर बदली झाला की समजायचं तीळ आपले भाजले गेलेले आहेत. तिळाला जास्त डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाही, तिळाची चव बदली होते, तीळ थोडेसे कडवट लागतात, म्हणून आपल्याला हलका कलर बदली झाला, तीळ तडतड वाजायला लागले की समजायचे आपले तीळ चांगले भाजून झालेले आहेत. इथे आता हलकासा रंग तिळाचा बदली झालेला आहे. मी गॅस बंद करून घेतला. आता हे मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी हा गूळ घालून घेतलेला आहे. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवूनच गूळ वितळवून घ्यायचा. गूळ एकदम असा बारीक चिरून घेतला की गूळ वितळायला वेळ लागत नाही, अगदी गूळ पटकन वितळला जातो. गूळ असा आपल्याला खालून वर असा ढवळत राहायचा, म्हणजे गूळ खाली चिकटणार नाही, तर पटकन त्याचा पाक जो आहे तो लगेच तयार होईल. गॅस अजिबात आपल्याला इथे आता कुठेच मोठी किंवा मध्यम करायची नाही, तर एकदम कमीच ठेवायची आहे. लाडूला चांगली चकाकी यावी म्हणून मी इथे एक छोटा चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप तुम्ही नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. तूप घालून फक्त मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे लाडू खुसखुशीत होण्यासाठी मी इथे छोटा एक चमचा साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्यामुळे लाडू 2 ते 3 महिने संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहतात. पण मी तुम्हाला इथे सांगेल, जर तुम्हाला मऊसूत लाडू पाहिजे असतील तर तुम्ही अजिबात साखर घालू नका.
किंवा तुम्हाला मऊसूत आणि खुसखुशीत दोन्ही लाडू पाहिजे असतील तर तुम्ही इथे अर्धा चमचा साखर घालून घ्या. मी 1 चमचा एवढंच ह्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यामुळे गूळ आहे तो हलका होतो. गूळ हलका झाला की लाडू मऊसूत आणि खुसखुशीत होतात, म्हणून आपल्याला 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे. पाक बघण्याची मी तुम्हाला एकदम अचूक पद्धत दाखवते. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये मी थोडासा पाक घालून घेतला. तुम्ही बघाल तर हा जेलीसारखा झालेला आहे. असाच आपल्याला हा पाक पाहिजे, पण ह्याची जर गोळी केलात ना तर अगदी व्यवस्थित गोळी तयार झाली पाहिजे. पाक जेलीसारखा पण पाहिजे आणि त्याची अशी गोळी तयार झाली पाहिजे. मग समजायचं आपला अगदी पाक व्यवस्थित तयार झाला आहे. ह्यापेक्षा जराही जास्त जर तुम्ही पाक शिजवला तर लाडू कडक तयार होतील. इथे मी तीळ, शेंगदाणे आणि वेलची पावडर घालून घेतली. तीळ शेंगदाणे आपल्याला मिक्स करताना चमचा जो आहे तो खालून वर करायचा, म्हणजे तीळ आणि शेंगदाणे गुळामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. व्यवस्थित मिक्स झाले, गूळ आहे तो प्रत्येक तिळाला छान असा कोट झाला की आपल्याला लाडू बांधायला खूप सोपे जातात. अगदी पटापट आपल्याला लाडू बांधता येतात. म्हणून मिक्स करताना जर आपण व्यवस्थित मिक्स केलं तर लाडू आपले छान गोल गोल आणि पटापट वळले जातील. इथे तुम्ही बघाल तर अगदी छान मी गॅस एकदम कमी ठेवूनच तीळ आणि शेंगदाणे जे आहेत ते गुळामध्ये मिक्स केले. आता इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आपली कढईसुद्धा गरम आहे आणि आपला बर्नरसुद्धा गॅसचा गरम आहे, त्यामुळे ही कढई आपल्याला गॅसवरतीच ठेवायची आहे. लाडू वळताना हाताला चटके बसू नये आणि सगळे लाडू एका साईजमध्ये व्हावे त्यासाठी आपल्याला हा असा चमचा घ्यायचा. असा चमचा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. त्या चमच्याला जर असा तुपाचं बोट लावायचं आहे आणि असं मिश्रण चमच्यामध्ये घेऊन आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघाल तर अर्धा त्याचा वरचा आकारच आहे ना तो गोलच आलेला आहे. एकाने जर चमच्यामध्ये असं हे मिश्रण ताटात काढून दिलं आणि एकाने जर हे लाडू वळले तर एका मिनिटाच्या आतच आपले हे सगळे लाडू वळले जातात. लाडू वळायला अजिबात वेळ लागत नाही. असं चमच्याने जर तुम्ही मिश्रण काढून घेतला तर सगळे लाडू एकसारखेही होतील, हातालाही अजिबात चटका लागणार नाही. पण जर तुमच्याकडे असा चमचा नसेल तर काय कराल, एका प्लेटमध्ये किंवा एका भांड्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी घ्या. थंड पाणी घेतल्यामुळे अजिबात तुम्हाला हाताला चटके लागणार नाही. मी इथे हाताला बघाल तर पाणी, तेल, तूप काहीही लावलेलं नाही. मी असेच लाडू वळून घेते. आपण चमच्याने काढून घेतलेले आहेत त्यामुळे अर्धा आकारच त्याला गोल आलेला होता.
फक्त आपल्याला आता अर्धाच आकार द्यायला वेळ लागला नाही. इथे कढई बघाल तर अगदी स्वच्छ आहे, अजिबात तिळगुळ त्याला काहीही राहिलेलं नाही. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले इथे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये लाडू करून तयार झालेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी सहज तुटत आहे. मी तुम्हाला त्याचे इतके बारीक बारीक तुकडे करून दाखवले. हे लाडू जर तुम्ही साखर घालून केला तर अगदी संपेपर्यंत ते खुसखुशीत राहतात. पण साखरेचं प्रमाणसुद्धा जास्त करू नका. साखरेचं प्रमाण जास्त झालं की लाडू कडक होतात. तुम्हाला एकदम मऊसूत आणि खुसखुशीत लाडू हवे असतील तर साखर अर्धा छोटा चमचा घाला, म्हणजे तुमचे लाडू अगदी संपेपर्यंत मऊसूतही राहतील आणि खुसखुशीत राहतील. साखरेमुळे लाडू खुसखुशीत राहतात, पण तीच साखर जर जास्त झाली तर लाडू कडकही होतात. हे फक्त तुम्ही लक्षात घ्या. आता आपण आपली तिसरी रेसिपी करणार आहोत, कुरमुऱ्याचे लाडू. कुरमुऱ्याचे लाडूसुद्धा तुम्ही बनवून 1 ते 2 महिना हे स्टोअर करू शकता व संपेपर्यंत अगदी ते तसेच्या तसे कुरकुरीत राहतात. यासाठी मी काही टिप्स सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला माझ्या लाडूच्या रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे मी गॅस चालू केलेला आहे. एक बाऊल कुरमुरे चाळून साफ करून घेतलेले आहेत. कुरमुरे आपल्याला चांगले खालून वरपर्यंत असे परतून घ्यायचे, म्हणजे कुरमुरे एकसारखे सगळे भाजले जातात. कुरमुरे भाजताना गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे आणि कुरमुरे भाजायचे, म्हणजे कुरमुरे चांगले कुरकुरीत असे भाजले जातात. मी आता इथे सतत असे खालून वरपर्यंत असे मिक्स करत हे कुरमुरे चांगले एकसारखे भाजून घेतलेले आहेत. कुरमुरे भाजले ते कसे ओळखणार, तर आपल्याला कुरमुऱ्याचा एक दाणा जो आहे तो दाबून बघायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, असा कटकन आवाज आला की समजायचं की आपले कुरमुरे भाजले गेलेत. मी आता गॅस बंद करून घेतला आणि हे कुरमुरे एका ताटात काढून घेतलेत. कुरमुरे आपल्याला ताटात काढून थंड करून घ्यायचे आहेत. इथे त्याच कढईत 1 चमचा तूप घातलं. तूप वितळला की त्यामध्ये मी 200 ग्राम एवढा चिकीचा गूळ घालून घेतलेला आहे. गूळ एकदम बारीक चिरून घेतलाय, त्यामुळे हा गूळ वितळायला वेळ लागत नाही. आपल्याला ह्या लाडवासाठी सुद्धा गुळाचा पाक नाही करायचा आहे, तर फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळला की आपल्याला लगेचच ह्यामध्ये 1 चमचा साखर घालून घ्यायची. साखर घातल्यामुळे लाडू अगदी संपेपर्यंत तसेच्या तसे कुरकुरीत राहतात. जरी तुम्ही हे लाडू 1-2 महिना स्टोअर करून ठेवला तरीसुद्धा ते तसेच्या तसेच राहतात. इथे आता साखर घालून मिक्स करून घ्यायचे. गूळ जेव्हा थोडा वितळायला येतो तेव्हा सुद्धा तुम्ही लगेच ही साखर जरी घालून घेतली तरी सुद्धा चालेल.
साखर मी मिक्स करून घेतली. आपली साखर इथे वितळलेली आहे. लगेचच आपल्याला ह्यामध्ये कुरमुरे घालायचे आहेत. यापेक्षा जास्त गूळ अजिबात शिजवायचा नाही. गूळ जर थोडा जरी तुम्ही जास्त शिजवला तर लाडू एकदम कडक होतील. आता मी ह्यामध्ये कुरमुरे घालून घेते. आता आपल्याला भाजलेले कुरमुरे गुळामध्ये घालून पटापट मिक्स करायचे आहे. कुरमुरे घातल्यावरती अगदी पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. गॅस मी एकदम कमीच ठेवलेला आहे. कुरमुरे चांगले गुळामध्ये कोट झाले की नंतर आपल्याला हे लाडू अगदी पटापट बांधून घ्यायचे आहेत. कुरमुऱ्याचे लाडू बांधायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला हवं असल्यास ह्यामध्ये तुम्ही शेंगदाणे किंवा तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा लाडूमध्ये घालू शकता. तुम्हाला ज्या साईजमध्ये लहान मोठे हवे असतील त्या साईजमध्ये तुम्ही हे कुरमुऱ्याचे लाडू करून घ्या. मी इथे आता हे कुरमुऱ्याचे लाडू अगदी पटापट असे वळून घेते. तुम्ही पाहू शकता. ह्याच पद्धतीमध्ये मी सगळे लाडू इथे आता वळून घेतलेले आहेत. आपले कुरमुऱ्याचे लाडूसुद्धा तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.